माझा रेल्वेतील एक तासाचा प्रवास. आज सकाळी कामावर जाण्यासाठी सगळ्यांचीच लगबग सुरू होती. मी मात्र या गर्दीला अजूनही सरावलो नव्हतो. माझ्यासोबत माझे दोन भाचे होते. त्यापैकी एक कामावर निघाला होता, तर दुसरा माझ्यासोबतच थांबणार होता. आम्ही प्लॅटफॉर्मवर पोचलो आणि पाहतो तर काय, रेल्वे आधीच प्रवाशांनी तुडुंब भरली होती. मुंबईची लोकल म्हणजे नुसती गर्दी. लोक आपापल्या भाषेत बोलत होते. कोणी मराठी, कोणी हिंदी, कोणी गुजराती, तर कोणी इतर प्रादेशिक भाषांमध्ये. प्रत्येकाची भाषा वेगळी असली तरी घाई मात्र तीच होती. रेल्वे फलाटावर येताच सगळेच डब्यात शिरण्यासाठी धडपडू लागले. मी आणि माझ्या भाच्याने कसाबसा आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये तर नुसता माणसांचा सागर. पाय ठेवायलाही जागा नव्हती. अनेक जण दरवाजात लोंबकळत होते. काही जण अक्षरशः हवेतच होते असे वाटत होते. या गर्दीतही अनेकांचे डोळे मोबाईलमध्येच खिळले होते. कोणी गेम खेळत होतं, कोणी सोशल मीडियावर स्क्रोल करत होतं, तर कोणी व्हिडिओंमध्ये रमलं होतं. नेहमीच्या प्रवासातील ओळखीचे ग्रुप्स मात्र एकमेकांशी गप्पा मारण्यात मग्न होते. त्यांची चेष्टामस्करी आणि हसण्याचे आवाज गर्दीतही स्पष्ट ऐकू येत होते. प्रवासात मध्येच काही भिकारी डब्यात येत होते आणि पैसे मागत होते. ही गर्दी असूनही काही सहप्रवासी मात्र माणुसकी विसरले नव्हते. एकमेकांना जागा देणं, बॅगा ठेवायला मदत करणं असे प्रसंग दिसत होते. गर्दीतही थोडं पुढे सरका असं सांगत एकमेकांना मदत केली जात होती. रेल्वेचा खडखडाट सतत कानावर पडत होता. त्याच खडखडाटात पुढील स्टेशन अशी डिजिटल बाईची अनाउन्समेंट ऐकू येत होती, जी गर्दीतही स्पष्टपणे मार्ग दाखवत होती. अशा गर्दीतून, या सगळ्या अनुभवांमधून माझा एक तासाचा प्रवास कधी संपला ते कळलेच नाही. रेल्वे प्रवासाचा हा अनुभव नेहमीच काहीतरी नवीन शिकवून जातो. लेखन PRAVIN ASHUTOSH KUBAL.